वाशिम जिल्ह्यातील मेडशी येथे श्री खंडोबा महाराज यात्रा महोत्सवात सुरुवात झाली आहे. वाशिम जिल्ह्यातील मेडशी येथे दिनांक 27 जानेवारी शुक्रवार पौष वद्य 15 मौनी अमावस्येला दरवर्षी आयोजित श्री खंडोबा महाराज यात्रा महोत्सवात सुरुवात झाली असून महाप्रसादाचे वितरण येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात करण्यात आले. पंचक्रोशीतील हजारो भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. मेडशी येथील श्री खंडोबा महाराजांचे मंदिर असून ते जागृत देवस्थान असल्याची भाविक भक्तांची श्रद्धा आहे. मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला असून मंदिरात खंडोबा महाराज मूर्तीचे दर्शन घ्यायला दूरवरून भाविक भक्त गर्दी करतात.
इथे खंडोबाची यात्रा आहे आणि फार मोठा पोलीस बंदोबस्त मागवलेला आहे.
या ठिकाणी गर्दी,
या ठिकाणी गर्दी आणि शुक्रवार बाजार, आठवडी बाजार, ट्रॉफिक हायवे आणि हायवेवर असल्याने RCB club platoon, स्थानिकचा 15 police कर्मचारी, बाहेरील पोलीस कर्मचारी आणि ट्रॉफिकचे 5 कर्मचारी बोलवले आहेत.
ट्रॅफिक, हायवे, दंगा.
दंगा काबू.